नमस्कार, मी archana arte. Ching's देसी चायनीज रसोईमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवते देसी chinese fried rice. आपण करायला सुरुवात करूया. कसं आहे ना, ही recipe आपली ना तीन स्टेपमध्ये पूर्ण होते ना, त्यामुळे मला खूप बरं वाटतं, वेळ नाही लागत पटकन जेवण करायला. आता पुलाव म्हटलं की आपण काय करतो, व्हेजिटेबल भाज्या आणि भात घेतो आणि करतो ना, तर अशा वेळेला काय होतं, मुलं खात नाही, ते भाज्या अशा वेचून वेचून काढतात. पण चिंग मसाला तेव्हा तुम्ही घालतात चिंग्सचा, तर काय होतं, मुलं आवडीने खातात आणि भाज्याही खातात. आपण ह्याच्यात ऑइल घेतोय, ऑइल थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे की आपण इथे घेतलेत भाज्या बारीक चिरून घेतले, छोटे छोटे बारीक घ्यायच्या, म्हणजे त्या पण मुलांना काढता येणार नाही की बाबा आपण काय त्याच्यामध्ये कुठची भाजी आहे बाजूला काढायला. आपण ह्यात घेतले फरसबी, सिमला मिरची, कोबी आणि गाजर आपण ह्यात घालतोय. आणि ह्या जास्त शिजवायचं नाहीत आणि एवढ्या बारीक शिजलेत ना, त्यामुळे त्या पटकन शिजतात पण. अशा थोड्याशा दाताखाली आल्या की खूप छान लागतात. आणि आता आपण इथे हे होतच आहे, आपण काय करूया, इथे आपण हा राईस घेतलेला आहे. आपल्याकडे नेहमी जनरली काय होतं की आपण भात कधी कधी आपला उरतो, तर हा भात राहिला की आपण फ्रीजमध्ये ठेवतो, पण हा भात फ्रीजमधनं काढायचा, थोडा वेळ रूम टेम्परेचरला येऊन द्यायचा आणि मगच वापरायचा, कारण ही एक इकडे टीप झाली तुमची, नाहीतर काय होतं तो तांदूळ तुटतो, शिजलेला असतो त्यामुळे तो तुटतो. तर आपण हे आत घालूया. आपण इथे मसाला घेऊया, देसी chinese fried rice मसाला. आता ह्याला मिक्स करायचं आहे, एक ते दोन मिनिटं ह्याला परतत राहायचं आहे, म्हणजे हा मसाला सगळ्या ह्या भाताला लागला गेला पाहिजे. दोन मिनिटं पण झालेली आहेत. आता आपण हे प्लेटिंग करून घेऊया. गरम गरम राईस आणि तुम्ही तो सर्व करायचा आहे देसी चायनीज पनीर चिली बरोबर. आणि काय माहिती आहे का, आपण नेहमी काय करतो, भात राहिला की फक्त फोडणीचा भात करतो आणि त्या फोडणीच्या भातासाठी आपल्याला कांदा चिरायला लागतो. तर आता ती काही गरज नाही, लसूण सोलायची गरज नाही, कारण चिंगनी एवढे छान हा मसाला आहे, सिक्रेट मसाला. तर तुम्ही काय करायचं आहे, फक्त अशी तीन स्टेपमध्ये करून टाकायचं आहे आणि तुम्हाला हा आवडला असणार आणि तुम्ही लगेच करायचं आहे लाईक, शेअर आणि subscribe.
I love Desi Chinese.